या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. श्री दीपक कपूर अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या उपस्थितीत आज महापालिका येथे पाणी पुरवठा संदर्भात बैठक घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणेचे कार्यकारी संचालक श्री अतुल कपोले, जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता डॉक्टर ह धुमाळ, भीमा कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता धी साळे, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता सु खांडेकर, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सोलापूर शहरातील पाणी पुरवठा, नवीन उजनी दुहेरी पाईपलाईन, यशवंत जलाशय योजना (उजनी पाईपलाईन), भीमा नदी योजना (टाकळी), एकरूख माध्यम प्रकल्प (हिप्परगा तलाव) इत्यादी संदर्भातील माहिती दिली. यावेळी श्री दीपक कपूर अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्य यांनी सोलापूर ते उजनी दुहेरी 170 MLD नवीन पाईपलाईनचं काम एप्रिल अखेर काम पूर्ण करण्यात यावं, तसेच मे महिन्यामध्ये चाचणी घेण्याबाबत सूचना दिल्या. पाणीपट्टीची रक्कम दर महिन्याला जलसंपदा विभागास भरण्याबाबत सांगण्यात आलं. तसेच नदीकाठच्या पाणीपुरवठा नियंत्रण करण्याबाबत कारवाई ठेवण्यात यावी. सध्या उजनी धरणातील पाणीसाठा कमी झाल्यानं व उन्हाळा असल्यानं पाण्याचं योग्य नियोजन करण्याबाबत आदेश दिले. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.